नागपूरच्या दत्तावाडी परिसरात एपी फिटनेस जिमजवळील सुरक्षानगर भागात ही धक्कादायक घटना घडली आहे. सहा वर्षीय स्वरूप विजय मेश्राम आपल्या घरासमोर खेळत असताना तीन भटक्या कुत्र्यांनी अचानक त्याच्यावर हल्ला केलाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या कुत्र्यांनी स्वरूपवर ताव मारला, त्याला फरकटत नेलं आणि गळ्यावर तीव्र जखम केली. हल्ल्याने स्वरूप इतका हादरला की तो शुद्ध हरपून पडला, त्याला किंचाळताही आलं नाही. माणुसकीचं दर्शन देत स्थानिक रहिवासी अखिल पोहणकर आणि त्यांच्या आईने त्वरित त्याला उचलून कारने जवळच्या रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी रेबीज इंजेक्शन देत प्राथमिक उपचार केले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने स्वरूपला शहरातील मोठ्या रुग्णालयात हलविण्यात आलंय. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार गळ्यावरची जखम फार खोल असून ती नसांवर परिणाम करू शकते, त्यामुळे त्याचा परिणाम मेंदूपर्यंत पोहोचू शकतो. या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. विशेष म्हणजे ही दत्तावाडी परिसरातील तिसरी अशी घटना आहे ज्यात भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांवर हल्ला केला आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ना कुत्र्यांना पकडण्याची कारवाई होते ना त्यांचं टीकाकरण केलं जात आहे. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. अखिल पोहंकर यांनी प्रशासनाला कठोर शब्दात सुनावलं आहे आणि आवाहन केलं आहे की तत्काळ भटक्या कुत्र्यांना पकडण्यात यावं आणि त्यांचं नियोजनबद्ध लसीकरण करावं, अन्यथा भविष्यात अजून गंभीर घटना घडू शकतात.